Lok Sabha निवडणुकीमध्ये आपल्या मुलाचा म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव झाल्यानंतर विखे पाटील यांच्या रडारवर फक्त आणि फक्त शरद पवार आलेले आहेत. तुमच्यामध्ये हिंमत जर असेल तर नगरच्या विकासाबाबत तुम्ही माझ्याशी 1 to 1 चर्चा करा. तुम्ही नगरचं किती वाटोळं केलं, तुम्ही नगरचे किती उद्योग पळवले, तुम्ही नगरचं पाणी कसं बारामतीकडे वळवलं, तुमच्यामुळे नगर जिल्ह्याची कशी वाट लागते हे मी तुम्हाला तुमच्या समोर बसून हे सांगू शकतो. फक्त शरद पवार यांनी हिंमत दाखवावी आणि त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर माझ्याशी जनतेसमोर येऊन जाहीर चर्चा करावी, असं थेट चॅलेंज दिलंय ते म्हणजे अर्थातच राधाकृष्ण विखे पाटील. सुजय विखे पाटील यांचा पराभव झाल्यानंतर शरद पवार आणि विखे पाटील यांच्यामध्ये जोरदार घमासान सुरू आहे आणि त्यातच आता शरद पवार यांनी नगर जिल्ह्यामध्ये लक्ष घातलंय आणि टार्गेट केलंय ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांना. पण विखे पाटील यांना मात्र राग हा दुसऱ्याच गोष्टीचा आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांना पाडण्यासाठी विखे पाटील यांनी आपल्याच मुलाला विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरवण्याचं ठरवलंय. म्हणजेच काय की विखे पाटील आणि त्यांचा मुलगा आणि त्यांचे वडील वगैरे हे सगळं जे एक एकूणच गोतावळा आहे ते मागील 25-50 वर्षापासून राजकारणात आहेत. त्यामुळं बाळासाहेब थोरात यांना जर पाडायचा असेल तर एक मोठा तगड्या घरचा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असा दणकट उमेदवार पाहिजे, तर आणि तर थोरात यांना काहीच अडकवता येईल, हा विखेंचा प्लॅन आहे. मात्र आपल्याला माहित असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये विखे पाटील यांनी शरद पवार यांच्यावर टीका करत असताना असं सांगितलं होतं की माझ्या मुलाच्या विरोधात म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांनी खरंच जर त्याला पाडायचा जर विचार आहे तर आपला नातू म्हणजे रोहित पवार याला मैदानामध्ये उतरवायला पाहिजे. त्यांनी निलेश लंकेसारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला पुढं करून त्याला बळीचा बकरा का बनवलाय? मात्र सामान्य असणाऱ्याच निलेश लंके यांनी सुजय विखे यांचा पराभव केला. आता तुम्ही म्हणाल की त्या विषयाचा इथे काय संबंध आहे, तर संबंध आहे. एकीकडे थोरात यांना पाडण्यासाठी जर एका तगड्या उमेदवाराचा आणि पैसेवाल्या उमेदवाराला उतरवणं हे जर आवश्यक होत असेल तर मग दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील यांना पाडण्यासाठी महाविकास आघाडीनं जे नाव पुढे केलंय ते आहे प्रभावतीताई घोगरे. आता प्रभावतीताई घोगरे या काय फार कुठल्या तरी मोठ्या पदावर आहेत असं अजिबात नाही. पण लोकसभा निवडणुकीमध्ये जसं राधाकृष्ण विखे पाटील यांनी निलेश लंके यांना हिनवलं होतं की एका सामान्य कुटुंबातील किंवा एका सामान्य कार्यकर्त्याला पुढं करून त्याचा बळी का देत आहे, रोहित पवार यालाच पुढं करायचं, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांना असं सुचवायचं होतं, आम्ही इतक्या उंचीवर आहोत, आमची आर्थिक स्थिती इतकी उंचीची आहे, असं असताना निलेश लंकेसारखा माणूस आम्हाला कसा काय पाडू शकतो. मात्र शरद पवार यांनी ते करून दाखवलं.
आता त्याचीच पुनरावृत्ती शिर्डी विधानसभेमध्ये करण्याचा पवारांचा डाव आहे. परत त्यातच शरद पवार यांनी नगरमध्ये सर्वाधिक जागा लढण्याचा त्या ठिकाणी दावा पेश केला. असं असलं तरी शिर्डी विधानसभेबाबत आपण कसलाही त्या ठिकाणी दावा ठोकणार नाही. त्यामुळे शिर्डी विधानसभेची जागा ही काँग्रेसकडे जाणार हे जवळपास स्पष्ट झालंय आणि त्यामुळं विखे पाटील यांची अडचण इथेच होतीये. कारण महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांनी दावा जर ठोकला, त्या पक्षातील इच्छुकांची जर फळी पुढं आली, त्यातून जर बंडखोरी झाली तर आपल्या विजयाचा मार्ग हा सोपा होऊ शकतो. मात्र तसं काहीच होताना दिसत नाही. ना ठाकरे गट त्या ठिकाणी दावा ठोकतोय, ना शरद पवार यांचा पक्ष दावा ठोकतोय आणि त्यामुळं शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये प्रभावती घोगरे यांच्या पाठीशी आपली सगळी ताकद, आपली सगळी यंत्रणा लावून त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांना पाडण्याचा पूर्ण प्लॅन केला आणि त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील हे शरद पवार यांच्यावर तुटून पडले आहेत. शरद पवार हे टीका करत असताना त्यांच्या वयामानानुसार त्यांना भ्रांती होत चालली आहे असंही ते म्हणाले. कारण आमचे वडील म्हणजे बाळासाहेब विखे पाटील या ठिकाणी 5 ते 6 वेळा खासदार निवडून आले. ते काय उगाच निवडून आले का? त्यांनी जर का नगरचं काम केलं नसतं तर नगरच्या जनतेनं त्यांना का मतं दिली असती का? बरं, त्यांचं सोडा, मी स्वतः म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात, मी स्वतः किती वेळेस निवडून आलो, किती विधानसभेमध्ये मी गेलो, मला कुठकुठली पदं भेटली नाहीत. मी जर कामं केली नसती तर नगरच्या जनतेनं मला बाहेरचा रस्ता दाखवला असता. त्यामुळं आम्ही काम करतो म्हणून लोक निवडून देतात आणि त्यामुळं सुजय विखे यांचा पराभव हा एक अपवाद होता, तरी त्याचा आम्ही बदला घेऊ. मात्र शरद पवार यांचे हे धंदे असे आहेत की या ठिकाणी जिल्ह्यामध्ये यायचं आणि मला जे विरोध करतायत त्यांचा एक ग्रुप असतो, त्या ग्रुपला आपल्या जवळ करायचं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्रास द्यायचा. मात्र याला प्रत्युत्तर देत असताना शरद पवार यांनी अतिशय सनसनीत अशी टीका टिप्पणी केली. 2019ला विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या भाजपमध्ये गेला त्या भाजपमध्ये जाऊन तुम्ही निवडून आलात, तुम्ही तुमच्या पोराला खासदार केलं. मात्र या नगरमधील भाजपचे इतर नेते कोण शिल्लक राहिले? राम शिंदे आज कुठं आहे? त्यांचा पराभव झाला. कर्डिले पडले त्या ठिकाणी, कोपरगावमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कोल्हे पडले आणि पडल्यानंतर या सगळ्यांनी तुमच्यावर का टीका केली? सगळ्यांनी त्या ठिकाणी आपलं वर्चस्व राहावं म्हणून तुम्ही तुमची यंत्रणा वापरली, आपल्याच पक्षाचे सगळे उमेदवार पाडले आणि स्वतः निवडून आलात. त्यामुळं त्या सगळ्यांचा तुमच्यावर रोष आहे आणि ते तुमचा करेक्ट कार्यक्रम करतील आणि त्यामुळंच राधाकृष्ण विखे पाटील हे शरद पवार यांच्यावर सध्या प्रचंड भडकलेले आहेत. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि खरंच सुजय विखेंचा जसा पराभव झाला तसा राधाकृष्ण विखेंचा शरद पवार पराभव घडवून आणतील का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.